तर मित्रांनो, काल जो बिग बॉस मध्ये टास्क झाला, जो बीबी करन्सीचा टास्क होता, तो मला तर खूपच आवडला. म्हणजे खूप छान टास्क होता. सगळ्या टीम्स होत्या, टीम ए, टीम बी खूप छान खेळले, छान त्यांनी स्ट्रॅटजी वगैरे आखली आणि एकदम मस्त बघायला पण ते खूप मजा आली. तर त्यांचा असा टास्क होता की त्यांना जोड्या जोड्याने आत जायचं होता. म्हणजे त्या जोड्यांमध्ये दोन दोनच्या जर एक आत गेला तर एक बाहेर राहील असं होता. तर अशा या मस्त आणि खतरनाक टास्क मध्ये पहिली जोडी गेली होती ती म्हणजे आर्या अरबाज आणि वैभव आणि धनंजय दादा. खूप छान ती लोक खेळले. म्हणजे आर्या आणि धनंजय दादा आत गेलेले नाणी शोधायला, ते पण मस्त नाणी शोधत होते, त्यांचा गेम वगैरे खेळत होते. आणि वरती पण जे वैभव आणि अरबाज थांबलेले, त्यांनी त्यांचा जो बॉक्स दिलेला त्यात नाणी टाकायची होती, त्यांचं त्यांना संरक्षण करायचं होता. ते पण आधी त्यांनी असे भांडत वगैरे नव्हते, पण त्यांना जे धक्काबुक्की लागून त्यांचे जे बॉक्स दिलेले होते ते तुटले. आणि ह्या टास्कमध्ये असं होतं की प्रत्येक राऊंडला ना संचालक चेंज होत जाणार. म्हणजे बिग बॉसने ह्या टाइम असं ठरवलं असेल की एक संचालक ठेवला की अर्धे सदस्य सदस्य म्हणतात की हे या टीमसाठी बायस्ड आहे, ते त्या टीमसाठी बायस्ड आहे, म्हणून बिग बॉस बोलले की प्रत्येक राऊंडला संचालक चेंज करतो. तर ह्या टीमसाठी, टीम ए साठी जान्हवी होती संचालक टीम बी कडून आणि टीम बी साठी निक्की होती संचालक टीम ए कडून. तर जान्हवीने प्रामाणिकपणे ते कॉइन मोजले, जे कलेक्ट केलेले होते धनंजय दादानी, ते मोजले, ते 27 होते. आणि जान्हवी असं म्हटली नाही, त्यांचा पण बॉक्स तुटलेला, पण जान्हवीने असं काही मुद्दा उचलला नाही की बॉक्स तुटलाय तर मी कॉइन नाही मोजणार वगैरे. जान्हवीने मोजून ठेवलेले. पण निक्कीला तर प्रत्येक गोष्टीचा बवाल करायचा असतं. ती असं म्हणते मी फेअर आहे, फेअर आहे, पण तरी पण तिने जे मुद्दा उचलला ना की ह्यांचा बॉक्स तुटलेला आहे, मी ते ग्राह्य धरणार नाही यांचे कॉइन, मग ह्याच्यावर अख्खा घर तिच्यावर तापला. कारण की जो धनंजय होता त्यांनी सगळ्यात जास्त कॉइन मिळवले होते आणि आर्याने कमी मिळवले होते. म्हणजे ऑफकोर्स त्यांची टीम ए होती ती जिंकली असती, म्हणजे निक्कीची टीम जिंकली असती, पण ती स्वतःच्या टीमवरच भारी पडली आणि टीमचा घात केला. कारण जेव्हा निक्की बोलली की हा बॉक्स तुटलेला आहे, मी त्यांचे कॉइन मोजणार नाही, तर जान्हवी पण बोलली की ठीक आहे, मग असं जर तुम्हाला खेळायचं असेल तर मी पण बोलते की मी पण नाही टास्क केला. आणि ह्या गोष्टीवर अभिजित पण, जो तिचा आता बेस्ट फ्रेंड बनलाय, तो पण पट्टा काढून बाहेर आला की नाही बाबा, मला ह्या बाईसोबत खेळायचंच नाहीये. अभिजितचं पण म्हणणं बरोबर आहे, जर तू जिंकत आहेस, जर आधी तू बोलत होतीस की मी टीमसाठी लॉयल आहे वगैरे, जर तू जिंकत आहेस तर ठीक आहे ना, तू कशाला उगाच नवीन पॉइंट करून नवीन मुद्दे काढून भांडण काढतेस. अख्खा घर तिच्यावर तापला. कारण धनंजय बोलते मी एवढे मेहनत करून कॉईन आणले, आपल्याला राशन मिळलं असतं त्याच्यावर, आणि ते तू घालवलंस, तू जेवणासाठी पण तू घालवतेस, तू अशी कशी बाई आहे. आणि त्यानंतर सेकंड राऊंड साठी आले जान्हवी सूरज.
आणि निक्की आणि अभिजीत, तर अभिजीतचा थोडा पायाचा इश्यू झालेला, त्यामुळे बिग बॉसने त्याला ताकीद दिली की तू नको गेम खेळू, कारण तो गेम पूर्ण ढोपऱ्यावर बसून खेळायचा होता, तो उभा राहून खेळायचा नव्हता. म्हणजे जर उभा राहिला असता त्या पाताळ लोकात तर त्याचे पॉइंट कट झाले असते किंवा काहीतरी रूल ब्रेक झाला असता. म्हणून बिग बॉस बोला जर तुझ्या ढोप्यावर प्रेशर येतं तर तू नको खेळू, तू निक्कीला पाठव. हे बिग बॉसने बोलून सुद्धा निक्की आतमध्ये जायलाच रेडी नव्हती. ती बोलते मला लहानपणीचे ट्रॉमा आहेत, मला काळोखाची भीती आहे, मी नाही जाणार. तर मग निक्की सोबत एक ऍक्च्युली असं झालं की ते कर्मा बॅक म्हणतात ना, म्हणजे आधी जी ते सदस्यांना बोलली, आर्याला पण म्हटली की आर्याला जेवणाचा इश्यू आहे, तर ती बोलली तुला एवढंच मेडिकल इश्यू असेल तर तू घराबाहेर जाल ना. तर ह्या टाइम आर्या निक्कीला बोलली की तुला जर एवढीच काळोखाची भीती असेल, तुला एवढेच तुझे ट्रॉमा उभरून येत असतील तर तू पण जा ना घराबाहेर, तू कशाला थांबले. तरी निक्की शेवटी नाही ऐकली. मग अभिजीत बोलला की ठीक आहे मी जातो, ग्रुपसाठी पैसे हवेत, राशन हवाय. मग तो नाही लजाने त्याला जावं लागलं आणि तो एका दुसऱ्या डोपऱ्यावर प्रेशर देऊन तो खेळला. त्यांचा जो राऊंड होता ना तो चांगला झाला, म्हणजे त्याच्यात ना धक्काबुक्की झाली कोणाशी, ना कसली खेचाखेची झाली वगैरे. आणि जी जान्हवी आहे, मला तर खरं वाटतं ती ढोंग करते. ती जान्हवी तिला सडनली काहीतरी झालं आणि तिला चांगलं बनायचं आहे. तिने तिला मिळालेले सोन्याचे कॉईन अभिजितला देऊन टाकले आणि बाहेर येऊन अरबाज त्याच्यावर भडकला की तू कशाला the less, तुला भेटले तर तू घे ना. ती असं म्हणते की नाही त्यांच्या पायाला लागलाय वगैरे वगैरे. आणि हीच जान्हवी आधी अभिजितला बोलली होती की जर एवढं तुला लागत असेल, एवढं तुला इजा होत असेल तर तू बांगड्या घाल. आणि आज तीच जान्हवी म्हणजे अभिजितला बोलते की घे नाही सोन्याचे कॉईन घे. म्हणजे हा नक्की तिचा काय प्रकारचा गेम आहे मला काहीच समजत नाही. म्हणजे तिला आता बिग बॉस सडनली तिला चांगलं व्हायचं आहे, निक्कीच्या विरोधात जायचं आहे, काहीतरी करायचं आहे आणि म्हणजे आता महाराष्ट्राचा मग सपोर्ट हवा ना तिला, म्हणून तिचा एक चांगला स्मार्ट गेम आहे. थर्ड राऊंड मध्ये कोण गे तर अंकिता, वर्षाताई आणि पॅडीदादा आणि घनश्याम ह्यांचा पण राऊंड ना चांगला चालू होता. पॅडीदादा आणि अंकिता आत गेलेले, ते चांगले सोन्याचे नाणी शोधत होते, मस्त आणून वर देत होते, चांगला गेम चालू होता, चिअरिंग चालू होती तिथून, मस्त चालू होता. आतमध्ये बाहेर इथं वर्षाताई आणि घनश्याम उभे होते. पण नंतर धनंजयनी घनश्यामला असं खुणावलं की तू डब्बा उडव वर्षाताईंचा आणि खेळ काहीतरी, त्यांचे चोर किंवा काहीतरी. म्हणून घनश्यामनी ते केलं आणि वर्षाताईंचा डब्बा उडवला आणि त्याच्यावर वर्षाताईंच्यावर रिएक्शन आली, त्यांनी पण घनश्यामचं चोराला स्टार्ट केलं आणि ते पण चांगला चालू होता, गेम बिघडला आणि ते मग नंतर इतका वाढला ती लोक खेचाखेचीच्या ह्याच्यावर आली. म्हणजे चांगला चालू होता गेम. पॅडीदादा आणि अंकिता थोडे भावूक झाले, रडायला स्टार्ट झाले की आम्ही खेळत होतो चांगले, आम्ही जमवत होतो नाणी, चांगलं चालू होतं, तुम्ही का हे वरती केलात. नंतर मग धनंजयचं असं म्हटलं होतं, मी सहजच बोललो, ते तो खरंच करेल असं थोडी ना मला माहित होता, पण चांगला चालू आणि एवढी खेचाखेची आणि एवढी म्हणजे त्यांना लागू शकतो एवढ्यावर आला, म्हणून बिग बॉसने तो तास तिथंच रद्द केला आणि जेवढे बीबी करन्सी मिळाले तेवढे त्यांनी मोजायला सांगितले. तर सगळ्यात जास्त होते बीबी करन्सी ते म्हणजे टीम बीचे.
तर ह्या टास्कमध्ये टीम बी विजयी झाली आणि त्यांना राशन तर मिळालंच, म्हणजे त्यांच्याकडे सगळ्यात जास्त पैसे होते तर त्यांनी ते सामान घेतलं आणि टीम एला पण जेवढे मिळाले थोडेफार त्याचं पण त्यांनी सामान घेऊन टाकलं. पण टीमला ह्या सोबतच विजयासोबतच एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे पॉवर मिळाले, ती म्हणजे कॅप्टन्सीची उमेदवारी. तर आता ह्या टीम बी मधून कोण कॅप्टन बनतंय ते बघण्यातच खूपच इंटरेस्टेड आणि मी एक्सायटेड आहे, कारण टीम बी मधून कोणतरी कॅप्टन बनेल. तुम्ही पण एक्सायटेड आहे का आणि तुम्हाला काय वाटतं कोण टीम मधून कॅप्टन बनावं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.